हा आपल्याला बाजारात बसून 80 ते 100 रुपये किलो जातो.
100. ओहो माय गॉड. ए नमस्कार. तर भावानो नमस्कार, जय श्रीराम. माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज जाणार आहे मी माझ्या मित्राच्या बागेत, म्हणजे जरा थोडंसं पेरू तोडाय मदत करणार आहे. तर चला मग, आणि पेरू पण खाऊया मस्तपैकी. मी आलोय आत्ता बागेमध्ये मित्राच्या. तर ही बघा बाग लय भारी आहे, पेरू लय भारी लागले. ते आता मार्गशीर्ष महिना पण चालू आहे आणि पेरवाला भाव पण चांगला लागला आहे त्याच्या. कोण म्हणतं शेतकरी काय करू शकत नाही, पण शेतकऱ्याला शेतकरी लय भारी माणूस. शेतकऱ्यासारखं सोनं नाही कुठं पिकवू शकत कोण. ते काळी मातीचा बघा मित्र चाललाय, त्याचं पेरू काढायचं आहे का, पेरू काढायचं चालला मित्राचं. पलीकडं गाड्या बैलगाड्यांच्या शर्यती चालू आहेत, त्यामुळं आवाज लय भारी येते. मी पण बैलगाडीची शर्यत बघायला जातोय, पण तिथं काय व्हिडिओ वगैरे करणार नाही. आता पेरू काढून झालं की बैलगाड्यांच्या शर्यती बघायला जाणार आहे. बघा पेरू कसला भारी. तर मी आता बागात हे फिरतोय. चला मग थोडंसं मित्राला मदत करू लागतो जरा. पेरू काढले ते मस्त. I I I कसला पेरू आहे बघा. याडच लागल काय, कसला मोठाच्या मोठा आहे बघा. अरे अरे तर ना पेरू आहे राव, घुसुंबळे घुसुंबळे लागले ते. अरे
हातात मावत.
पेरू आल्या का हातात मागणं झाला या आईला. होय कसं आहे कसं आहे, नादच खुळा.
शेतकऱ्याचं सोनं सोनं, शेतकऱ्याचं सोनं आहे सोनं,
शेतकरी म्हणते शेतकरी सोनं आहे सोनं. चला मला एक खाया दे की पेरू.
उघड्या आबाळाखाली ठेवलेलं सोनं
हो, उघड्या आबाळाखाली ठेवलेलं सोनं आहे. होय पेरू काढले ते
हे आहे, उघड्या आबाळाखालचं शेतकऱ्याचं सोनं.
मातीतलं, मातीच्या वरच सोनं, मातीच्या नाद करायचा नाही. मातीच्या वर पिकवणार सोनं म्हणजे शेतकरीच. शेतकऱ्यासारखं कोण सोनं पिकवू शकत नाही, ध्यानात ठेवायचं. हॅशटॅग शेतकरी, शेतकरी ब्रँड.
शेतकरी ब्रँड ओनली शेतकरी.
आमच्याकडं सगळं असतंय, सोनं पण असते, चांदी पण असते, पाहिजे ते आम्ही पिकवलं तर माणूस खाणार आहे, आणि आम्ही नाही पिकवलं तर तुम्ही काय माती पण खाऊ शकत नाही, ध्यानात ठेवा. हे मला पेरू दे चांगलं ते.
खाऊन बघ की कसा गोड. आज 4-5 कसे
मी आता मित्राकडे एक पेरू मागून घेतलाय, तर सोन्याची टेस्ट तर बघतो कशी. अरे अरे याड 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 राडाच गोळमाड जार आहे आणि देशी पेरू आहे बरं का, विलायती नाही कापसासारखा देशी. शरद खत काय टाकलं होतं रे?
खत काय आपलं लेंडी खत असतं शेरडांचं.
टेस्ट लय भारी आहे, एक नंबर टेस्ट आहे बरं का मित्रांनो. कारलीचं बघा झाड जरा वापसावलीमुळे गेलंय.
आता होती ती मध्ये संपत आली, ते बाहेर संपला त्यांचं झालं.
हम्म हम्म
काय काम आमच्या
हम्म
आहे म्हणलं आमची काम नाही
आल्या
आली नाही मग काम नाही.
फोन कर की शरद. ह्या बाटल्या कशाला लावल्या तर?
ते माशीसाठी
कशासाठी?
माशी ही असं आता आल्या होती त्या का ती माशी डौक करते ना, त्यात आधी तयार होत.
हा हा का, म्हणून तर याला काय एकदम चकाचक पेरू दिसतो, शायनिंग पण भारी आहे पेरवाला.
त्यात गोळ्या असते त्या, त्याच्या वासानं माशी येते.
हा का?
त्याचा आधी कसा असतो त्या माशीचा गोड वास येतो आधी त्या माशीला, त्या गोळीचा.
हम्म हम्म
आणि त्या माशीचा नंतर गोळीचा गोड वास आल्यानंतर ती माशी जेव्हा त्या बाटलीत येते, त्या बाटलीत गोड वास आल्यानंतर जवळ आले की त्याचा उग्र वास येतो माशीचा, गोळीचा उग्र वास आल्यानंतर त्या उग्र वासानं माशी खाली पाण्यात पडते आणि ती मरते.
हम्म हम्म काय म्हणतो?
असा त्याचा विषय.
म्हणून तर एवढा चकाचक पेरू दिसतो ना, शायनिंग भारी आहे पेरवाला, शायनिंग पण आणि टेस्ट पण. सगळं लेंडी खत टाकले,
हो,
भारी आहे. तर मेहनत केली पाहिजे बरं का. शेती नुसतं बांधावणं फिरून जाण्याची शेती नाही म्हणत त्याला.
शेती इकायची शेती इकायची नसते, राखायची असते.
शेतीत शेतीत नुसती बांधावणं फिरून जायची शेती नाही. शेती इकायची पण नसती, फक्त शेती राखायची असती. ती राखायची म्हणजे कशी, शेतीत गेलं ना चार डाळं गावात एका शेतीत गेलं ना तर तिथनं बांधाव फिरायचं नाही, आतनं फिरून कुठल्या आपल्या पिकाला रोग आलाय का, काय आलाय का, बारक्या पोरागत ते पार बारक्या पोराला कसं ताप आला, थंडी आली, काय आलं ते लगेच बघतेत का नाही, तसंच त्याला भूक लागली काय, अर तर भूक लाग हम्म हम्म
खालनं जाऊ नका, खालनं जाऊ.
हा एक नंबर. तर शेती.